नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
ही चळवळ जी अण्णाभाऊंनी चालवली ती आपल्या सर्व उपेक्षितांसाठी, वंचितांसाठी, शोषितांसाठी जी चालवली आणि अण्णाभाऊंचा आदर्श हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. म्हणून अण्णाभाऊ फकीरा कादंबरी जी सगळ्यात त्यांच्या अजरामर साहित्याचं दीपस्तंभ आहे, ती कादंबरी त्यांनी बाबासाहेबांना वाहिली आणि वाहत असताना शब्द सांगितले, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. म्हणजे ह्या ज-, भारतातल्या जगातल्या व्यवस्थेच्या बदलावर जो घाव घातला बाबासाहेबांनी, तो घाव या बदलाचा होता, परिवर्तनाचा होता आणि तो घाव मी पुढे घेऊन चालतोय आणि तोच माझा आदर्श आहे आणि तोच माझा विचार आहे, तोच माझा संघर्ष आहे असं अण्णाभाऊ सांगतात. आणि ही महापुरुष आपलं आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो. आपणाला माणूस म्हणून त्यांनी या व्यवस्थेमध्ये जगण्याचं स्वातंत्र्य दिलं, लिहिण्याचं, बोलण्याचं, काम करण्याचं, कष्ट करण्याचं, राहण्याचं, वागण्याचं, शिकण्याचं, नोकरीमध्ये जाण्याचं, हे सगळं स्वातंत्र्य माणूस म्हणून या महापुरुषांनी. नायक जर आपण बघितलो तर ते सगळे लढणारे होते, समाज व्यवस्थेसोबत संघर्ष करणारे होते आणि समाजातल्या वर्गाला न्याय देणारे होते. अण्णाभाऊच्या फकीरा कादंबरीचा जर नायक आपण रेखाटला तर या समाज व्यवस्थेच्या सगळ्या श्रीमंत आणि धनाढ्य व्यक्तीसोबत संघर्ष करणारं पात्र फकीरा कादंबरीतून बाबा अण्णा अण्णाभाऊ साठेंनी उभा केलं. आणि या समाज व्यवस्थेमध्ये जे गरीब आहेत, वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, त्या व्यक्तीला या धंदाणग्या व्यवस्थेपासून न्याय मिळवून देण्याचं काम फकीरा कादंबरीतला नायक करतो. आणि नायक म्हणजे अण्णाभाऊच्या मनामधलं चित्र आहे, चरित्र आहे. समाज व्यवस्थेमध्ये जर लावलं तर या समाज व्यवस्थेमध्ये ही धंदाणगी जी व्यवस्था आहे, जी शोषण करून सर्व इथल्या कष्ट करणाऱ्या माणसाच्या घामाचा दाम ही व्यवस्था इथले काही मुठभर लोक जे शोषण करतात त्या लोकांच्या विरोधामध्ये बंड करून, संघर्ष करून इथल्या वंचित, शोषित, पीडित लोकांना न्याय देण्याचं काम अण्णाभाऊच्या साहित्यामधले.